आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आष्टा येथे दुचाकीच्या धडकेत बिबट्या जखमी, दोन तरुण गंभीर. सांगली पेठ महामार्गावरील आष्टाजवळील शिंदे मळ्यानजीकच्या राज पेट्रोल पंपाजवळ रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास एका बिबट्याला दुचाकीची जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवारी रात्री घडली आहे. इस्लामपूरहून सांगलीकडे जाणाऱ्या दुचाकीसमोर अचानक बिबट्या आल्याने हा अपघात झाला. धडकेमुळे दुचाकीस्वार तरुण रस्त्यावर कोसळून जखमी झाले. त्यांना तात्काळ स्थानिक ग्रामस्थ प्रज्वल शिंदे आणि सहदेव माळी यांनी रुग्णवाहिकेला संपर्क साधला. रुग्णवाहिकेने जखमींना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची माहिती मिळताच उपवन संरक्षक सागर दवते आणि वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल दादासाहेब बर्गे, रेस्क्यू टीमचे युनुस मणेर, निवास उगळे, विक्रम टिबे आणि विजय मदने हे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. जखमी बिबट्याचा शोध घेण्यासाठी वन विभाग अधिक तपास करत आहे.